नमस्कार मित्रांनो, मी AKASH SHEJUL, पुन्हा आपलं यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. तर आज आपल्या कृषी विद्यालय गवाली इथे आपण हे बागेचं नियोजन केलेलं आहे. तर हे नियोजन करण्यासाठी आपले सपकाळ दादा इथं आलेले बागेची कटिंग करताय. हा जो बाग आहे तर केशर बाग आहे. आता याला जवळपास 2 वर्ष झालेले आहे. आता 2 वर्षामध्ये हा बाग असा झालेला आहे, याची पूर्ण संगोपन केलेलं आहे आपल्या सपकाळ दादांनी. त्यानंतर ते ही जी कटिंग करण्यासाठी आलेले आहे, तर हे जे काही गावरान झाडं आहेत, अगोदर काय केलं होतं आपण की 5 कोया जमिनीमध्ये टाकल्या होत्या. त्यानंतर 5 जमिनीमध्ये कोया टाकून मग त्यानंतर त्याचं तो रोप तयार झालं. तर रोपाच्या वरती सपकाळ दादांनी त्याच्यावरती कलम तयार केली, तर ग्राफ्टिंग तयार केली आणि त्यानंतर अशा पद्धतीचं झाड तयार झालेलं आहे. आणि सपकाळ दादाचं म्हणणं आहे की आता पुढच्या वर्षी याला फळं येतील, म्हणजे आंबे आपण खाऊ शकतो. अशा पद्धतीनं ही कटिंग जी करता येते, तर हे कटिंग करण्याचा हेतू असा आहे की जी हवा असते ती हवा खेळती राहील आणि जो झाडाला जो शेप आहे म्हणजेच आपला आकार, तो आकारसुद्धा काय होईल, चांगला येईल. याच्यामध्ये रोग जो असतो त्यांनी ते पण सांगितलं की जो पर्णगुच्छ रोग असतो, म्हणजे साधारणतः जो आपला जो आपण कॅन्सर म्हणतो तशा पद्धतीचा हा जो पर्णगुच्छ रोग आहे, तर आपल्याला ते दाखवतील दादा पर्णगुच्छ रोग. तर तो पर्णगुच्छ रोग जो आहे तो काय करतो, तो एका झाडाला दुसऱ्या झाडाला त्याची काय होते, लागण होत असते. आणि थोडा पर्णगुच्छ रोग जो आहे तो कव्हर करण्यामध्ये बराच वेळ जातो, कारण की तो लवकर नष्ट होत नाही. तर त्यासाठी जो पर्णगुच्छ जो रोग आहे तर त्याचं काय करायचं असतं, वेळोवेळी त्याला काढायचं असतं. तर अधिक माहितीसाठी मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.